そょうどあ ता नमो नमो सीमध्य नक्तम् चरभ्य प्रकृन्तानाम् नमो मौनमो उष्णिषिने गिरिच اڄ جي ڪم ڪار ۾ ٻين کي ڏسڻ ۾ اچي ٿو कंसचालोर

महादेव मंदिर आहे आणि आज एवढं छान कळस होऊन झालेलं आहे आणि एवढे भक्तगण हजारोच्या संख्येने भक्तगण इथं आलेले आहेत आणि सगळं महाप्रसाद आणि पूजापाठ व्यवस्थित माताजीच्या आशीर्वादाने झालेलं आहे आणि आम्ही सगळे ट्रस्ट लोक या कार्यक्रमामुळे एवढा आनंद झालो आणि आनंदाने भारून गेलेले आम्ही सगळेजण त्यामुळे धन्यवाद हजार एकशे आठ शिवमंदिर या मंदिरासाठी आम्हाला खूप वर्षापासून इच्छा होती की या मंदिराला आपण कळस देऊया असं माझे पती बोलायचे पण मी म्हणायचे की माताजी हा म्हणलं पाहिजे की आपल्याला असं म्हणत म्हणत दहा बारा वर्षे गेले आणि गेल्यावरती माता त्यांना सहज म्हणलं की आम्ही ह्या मंदिराला माताजी कळस देऊ तेव्हा त्यांनी हा बोलले आणि माझी बोल सर्वांनी मिळून हा, हा कळस दान केला धन्यवाद हॅलो श्री श्री एकशे आठ मारडी सांगवी महादेव मंदिर सुजी माताजी मंदिर येथे वर्षाला श्रावण महिन्यामध्ये सप्ता सप्ताह सप्ताह होतोय तरी पूजन आणि महाप्रसाद तरीही जाजवल्ले महादेव मंदिर आहे तरी सौरभक्तांना विनंती करण्यात येते की दरवर्षीप्रमाणे बांधकाम निधी व इतर काही साहित्य जेवढं आपल्या हातानं घडेल तेवढं माताजीला सहकार्य करावं आणि यांच्यापुढे वर्षाला हा कार्यक्रम एवढा छान झाला की जाजवल्य मंदिर असं प्रत्येकाला झालं पाहिजे म्हणत आणि त्या प्र त्यांचा परिचय आला पाहिजे तरी येथील सौर भक्ताना इथे या मंदिराचे ट्रस्टमध्ये सोलापूरचे रमेश पाटील यांचं सौरामध्ये शंभर टक्के सहकार्य या मंदिराला लाभलेलं आहे तरी सौर भक्तगणाने या मंदिरात अगत्य येऊन दर मीटिंग वगैरे करून माताजीला सहकार्य करावे आमची विनंती शिवलिंग श्रीदेवी माताजी धाम सांगवी नागनाथ मंदिर शेजारी इथं सकाळपासून रुद्राभिषेक आणि महापूजा संपन्न झाली महाआरती संपन्न झाली या कार्यक्रमात भरपूर लोक येऊन भगवंताचे दर्शन घेतले आणि आरती सहभागी होऊन या ट्रस्टाच्या तर्फे अन्नदान पण केलं गेलं त्या अन्नदानामध्ये स एक हजार लोकांचं अन्नदान केलं करण्यात आलं या दृष्टिकोनाने भक्तगण फार संतुष्ट झाले असंच हे कार्यक्रम प्रथि श्रावणला आणि शिवरात्रीला संपन्न व्हावा असं आमची इच्छा आहे आमचं सहकार्य तर चाललं झाले आणि बाकी सर्वांचे लोक पण फार चांगलं सहकार्य झालं याबद्दल सर्वांना मी धन्यवाद करतो आए आज के दिन कलश स्थापना था सगड़े पंचकृषित लोग आके और भवननाथ मंगलताई ओढ़ने का संकल्प था एक कलश प्राण प्रतिष्ठापना होना हम देती हमारे पास आके इच्छा कर दिया और बोल दिया तुम तो दे सकती बोल के उसके नाम से आज उसका भी इच्छा पूर्ण हो गया और 108 सौ पिंड का प्राण प्रतिष्ठापना नहीं हुआ था पूजा आवश्यक नहीं होती थी पूजा होती थी आज वो भी पूर्ण मन पूर्ण काम वो भी हो गया और आज के दिन 26 सोमवार पहला सोमवार सज्जन राव के बहुत बड़ा काम कर दिया इतना लेडीज़ को खुश कर दिया कर्ण और नारियल कोटी भर के मन हमारा मन मन मुझे खुश हो गया इतना अच्छा काम वो पसंद स्वता उसका विचार से चालू किया हम लोग कायम शुल्क प्रकृति बोल दिया वो भी बहुत खुश हो गया इसलिए बाकी हमारा पूरा ट्रस्टी सगड़े सोलापुर रहने दो इधर का लोकल लोग रहने दो लातूर के लोग रहने दो उस्मानबाद का लोग रहने दो सगड़े मदद किया उसके और सगड़े लोगों के लिए ट्रस्टी हमारा हमारा पर्सनल मनपूर्वक धन्यवाद और संगम संस्था आ, सोला सोलापुर वेदांत संगम सोचना सोलापुर बहुत अच्छा वो पूजा किया उसको भी हम मुझे पूर्वक धन्यवाद बोलती आज खाना बनाया पूरा परिसर सगड़े लोग श्रम ले लिया सगड़े लोगों के लिए मुझे मनपूर्वक धन्यवाद करके एक कार्यक्रम समाप्त किया सरस्वती मंदिर सांगवी पाटी इधे आज एक सप्ताह से पूजा कार्यक्रम रुद्राभिषेक अभिषेक सर्व पूजा समाप्त झालेले आहे तसेच हा आज दिवशी कळस रोहन ते कार्यक्रम संपन्न झालेले आहे सर्व भक्तांना लोक इथे येऊन सर्वांचा भोजनाचा प्रसाद स्वाद घेऊन श्रावणचे सर्व कार्यक्रम तिथे पार पडलेले आहे सर्वांनी इथे येऊन दर्शन घ्यावे ते हजार एकशे आठ शिवाच्या दर्शन घेऊन त्यांचे आशीर्वाद घ्यावी विनंती करतो धन्यवाद अकराशे आठ शिवलिंग माताजी मंदिर सांगवी मारडी येथे माळोंबळेचे मंगलताई भैरव वडने यांच्या वतीनं भव्य सकाळ सारण सोहळा पार पाडण्यात आला याचबरोबर या ठिकाणी एकशे आठ शिवलिंगावरती प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली या कार्यक्रमासाठी आमचे सोलापूरचे मित्र आदरणीय रमेश पाटील साहेब पोनमार साहेब साहेब या सर्वांनी आमचे संजय पवना साळून या सर्वांनी मेजर बागल यांनी सुंदर अशा प्रकारचा महाप्रसादाची व्यवस्था केली वेगळा कार्यक्रम या ठिकाणी श्रावण मासानिमित्त पार पडला त्याचबरोबर मागच्या सोमवारी सव्वीस ऑगस्ट रोजी सज्जनामा साळुक यांनी भव्य अशी जलयात्रा काढून जलाभिषेक करण्यात आला आणि त्यानंतर आज वेदांत स्वराज्य संस्था सोलापूर यांच्या वतीनं भव्य असा या ठिकाणी अभिषेक करण्यात आला न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा अभिषेक सोहळा या भव्य मंदिरामध्ये पार पडला या सर्वांना आम्ही धन्यवाद देतो आणि सर्वांना विनंती आहे की याही पुढे अशाच प्रकारचं सहकार्य लागावं आणि या भागामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम वारंवार भक्ताच्या भक्तीमध्ये भर पडावी जागृत अशा प्रकारचं आमचं शिवलिंग देवस्थान सर्व भक्तांना पाहू सर्वांची इच्छा मनोकामना पूर्ण करो एवढीच अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द